चला तात्यानं काल काय झालं हो?
अरे तर मेलास, काय झाला माहिती आहे? रात्री वाचलेला नशिबात हसतोस काय? मेलास असतोस रात्री.
ओ मेले आता तुम्ही करत कसं होतो मग?
अरे काय तरी मला आई सांगित होती नको जाऊ.
हा, मग तुम्हीच ना आम्हाला नेलो घरात येऊन.
अरे अरे मेलास तुझ्या नातन मी नाता आई तर रात्री मार खाल्लं मेलास.
मी याला खाल्लं, तुम्ही खाल्लं होतं बरं झाला.
खाल्लं बारा झाला माझं.
घरात कोण आमच्या आला ताम्या चल ताम्या चल करीत.
काल काय होता माहित आहे?
काय होता?
अमावस्या होती, मेलास माय समजला.
नाही.
अरे तुझ्या साईटून गेलो दोन चार तर बघितलं काय बघितलंस?
कोण गेलं? मी कशाला बघतोय, मी आपल्या कुर्ल्या पकडतो, कुर्ल्या पकडतोय.
अरे तुझा वाटोला झाला माझ्या कपालात गेल्या होत्या.
तर तुम्ही मेलं पहिल्यापासून घाबरे जायचं आम्हाला माहिती आहे.
अरे घाबर काय, तरी मला आई नको सांगित होती जाव.
तर आई नको तर आम्हाला तुम्ही नेला.
अरे पण तुला काय कशाला गाण मारायला त्या मसनवट्याशी जायचा होता?
मग तुम्हाला माहिती नाही
अरे साईडला मसनवटा तुला माहित नाही काय?
मग मला माहिती होता तर तुम्ही तुम्हाला सांगा नको एवढा बेकार होता माहित नाही
अरे बेकार होता माझा, मला पण माहित नाही एवढा.
का?
अरे तिकडे आम्ही जायचो नाही ना पहिलं, बाबांनी म्हणायचं रे असा बेकार आहे तसा बेकार आहे, आपल्याला ना काय माहिती. मी म्हटलं चला जो किरव्या अशा मोठ्या मोठ्या म्हणतात ना, अरे धावत पण त्या मोठ्या मोठ्या.
अहो तुम्हाला एवढा माहिती होता मग आम्हाला सांगायचं का? आम्ही आता जाणार लिहिलं.
अरे पण तुला हावऱ्यासारखा जायची काय गरज होती?
अहो किरव्या भेटत गेल्या म्हणून आम्ही गेलेलो तिकडं.
अरे पण निघवायची काय गरज होती तुला?
निघवायची मग तुम्ही आलो का आणि मी निघवला?
काय झालं मीच निघवला रे, पण मी कालवाच नाही घरात म्हणून चल म्हटला.
चल म्हटलं का आणि आज तुम्ही आज आमच्यावर येता.
अरे अरे वाचलेला तुला समजत होता काय होता?
काय होता?
अरे मेलास तू पुढे किरव्या पकडीस, हा माझ्याकडे दिलास गोंता, हा ती सिमेंटची पिशवी मी आपली धरून मी आपलं बॅटऱ्या मारताय बॅटऱ्या मारताय, तुला तुझ्या हातात एक बॅटरी दिली, हा ते तू बघित पकडीत नेला, त्या अर्धे मी दाखवी तुला, आणि बऱ्याचशा जमवलेल्या तू मागे देस ना, ती पिशवी झाली
हा हा हा. माझी डोक्याची होती. हा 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 हा. मग
एवढ्या एवढ्या अर्धे अर्धेच गेलेला एवढ्यात.
हा
हा मी आपला बघतो मसनवटा जवळ आला एवढ्या एवढ्या अंतरावर, साईडने 4-5 जण जातात आहे.
मग
मी म्हटलं आज काय वाज तोंडानं दाखवले काय नव, त्यांच्या पण हातात रे पिशव्या मोठ्या मोठ्या.
कोण कोण 4-5 जण? पण माणसाच होती ना,
अरे माणसा होती का कोणला दिसतंय कालोखातनी, साईडने बॅटऱ्या फक्त गेल्या.
बॅटऱ्या होत्या ना तुमच्याकडं.
अरे मग मी कशाला मारताय, मी म्हटलं त्यांच्याकडे मारलं आणखी भांडायला लागायचं माझ्या किरव्या माझ्या, म्हटलं जाऊ दे. थोडा वेळ झाला चौघजण गेलं, म्हटलं मुर्दे आपल्या किरव्या पकडतो आपण.
हा
पुढे गेलेला अर्धी पिशवी झाली होती, पुढे गेलं उघडून बघतोय की पिशवी चारच किरव्या.
मग
मी बोलला नाही तुला, म्हटलं असतील भात झाला असेल आपल्याला, ते गावले असेल चार.
हा
आणखीन पुढं 5 पावला गेलेला, मी तुला कशाला बोलताय, माझा जीव कुठं आलं.
मग
मी म्हटलं मी तुला बोला तर तू घाबरशील आणि आणखी मी पण घाबरेन, म्हणून मी तुला बोलला नाही. अर्ध्याच गेलेला तरी पण खालच्या खालच्या त्या ह्याच्या हा तिथपर्यंत गेलेला, तेव्हा पिशवी भरली आपली, तेव्हा मी बोलला नाही सम्या घरी जाऊया चल की पिशवी भरत आली.
खालच्या मोड्याला. हा हा बोललो तुम्ही तेव्हा मी ऐकलो नाही.
हा तू बोलला, हा तेव्हा बोलत नाही त्याला गावतात तेव्हा पकडूया.
होय
गेलेला अर्ध्याच गेलेला, पिशवी हलकी हलकी कशी लागते.
तो पिशवी हे केलेला.
हा.
मी पिशवी उचलून बघितली.
हा.
पिशवीला रक्त लाल लाल.
हड.
हा.
काय सांगतो काय?
ती मी तशी पिशवी पाण्यात बुचकलवली.
हा.
बुचकलून मी तुला कशाला सांगताय आणखी मी पण माझा जीव अर्धा खालीवर झाला.
बाप रे, काय एवढा?
आणि अरे लय. आणि नंतर मग 12 वाजलं बरोबर ना.
हा.
मग तेव्हा मी समजून गेला, बघितलं ना घड्याला तसा तो 12 वाजलं होतं. मी कशाला तुला बोलताय. थोडा वेळ पुढे गेली ना, पिशवी आणखीन उघडताय, पिशवी तशीच भरलेली.
बाप रे.
अरे मी तुला बोललो बघ, चल ते तू बोललास ते ह्या किरव्या का नाही घेत, त्या तुला बोललो नाही त्या किरव्या त्या वरती आपण पिशवी ठेवलेली आहे ती घेऊन जावे ह्या मरू दे.
होय.
हा तसाच निघालो. तसा वरच्या इथनं मसनवड्याच्या वरती येत आहे.
हा.
वासाड्यात चार जण परत रिटर्न वरने खाली येतानी. तर तुला बोललो, तू बोललास बघ, हो काका कुठं जाता एवढ्या, हा 12 वाजू एवढ्या रात्रीचं खाली कुठं जाता, आपण आम्ही शोधून आले बोललास नाही.
होय, मी बोललो त्यांना. हा.
अरे वासाडे तच चौघजण होतं, पण आम्हाला तोंडा दिसली नाही. तर चार बॅटऱ्या मला दिसल्या, माझं तच होतं, पण त्याची तोंडा तू बघितलीस काय?
मग मी नाही बघितली, पण त्याने हाक पण मला दिली नाही. तर माझ्याकडे बघतो असं बघितली आणि गेलं सरळ.
अरे हाक देतीलच कसं. अरे तर माणसं नव्हती. अरे तिथं लय बेकार आहे.
मग कोण होता? काय आहे तिथे नक्की?
अरे त्या मसनवट्याला कोण पान पुरवठा देत नाही ना, तेव्हा तर मसनवट्यासारखा ना साधा नाही राहिलाय.
हा.
तुला भल्या भल्याना गांगरवत.
मरिया नेलं तिकडं आम्हाला खालच्या साईडला, खालच्या मोड्याला.
अरे अरे दोन पर्याय होत, तुला माहित आहे दोन पर्याय, तर वरच्या साईडला एक फिरतो.
तर माहिती आहे.
अरे मग त्या पर्यायाला आपल्याला नेमका जायचं होतं ना.
मग तुम्हाला सांगता येत नाही?
अरे पण तू खाली शिरला असता, मी बॅटरी दाखवतो तेव्हा तू खाली शिरला.
गेलं माझ्या बाजूने तुम्ही आलात, मला एक पेटवायची तिथं माझ्या.
अरे पेटवायचं काय, अरे नशिबाचा वाचलेला आहे. अरे आईने एवढा शिव्या घातला ना मला जीव जायपर्यंत, दोन चार वाजवला पण म्हटलं परत जाऊ नको सांगितलं.
लय मारस पाहिजे.
आणि घरात मला आल्यावर किरव्यात नाही.
आग लागली सो.
आणि तू माझ्याशी भांडस किरव्या एकट्यान खाल्ली एकट्यान खाल्ली.
का माहिती आहे मला.
मग तुझ्या घरात काय सांगितलं, किरव्या तात्याने एकट्यान खाल्ली. अरे किरव्यात नाही तर देव कर, तुला सांगू काय, आणखी तुझा बापूस माझ्या सांगते पाठवणार नाही.
होय आपण हाय.
मग परत परत जायचं नाही.
मा- आता इकडं
आणि मला अमावस्या ना रात्री नारळ पण नाही दिलेला आपण.
तुम्ही मेलं, मला अमावस्याला कुठे येवत नका मेलं.
नाही अमावस्याला बाबा जायचं नाही. मी तर येणार.
जायचं नाही, स्वतःच निघून येतो खांनी.
अरे स्वतः मग काय तू तुला सांगत ना अमावस्या आहे नाही तर.
मला माहिती, मी काय दररोज कॅलेंडर बघतो.
अरे बा मला माहित नाही, मी विसरतो, तुला माहित आहे.
विचारतो मी पण, माझ्या पण लक्षात नसतं, माहिती आहे तुम्हाला.
मी काय जास्त शिकलाय का तुला पाठाबिटात दाखव.
अहो तुम्हाला असं जास्त शिकलं नाही की असं समजतं ना.
अरे असं नाही त्या मरुदे आता जसा कोणाला बोलू नको हा, दिसलं असं सांगू नको, नाही तर याफ करशील जो.
नाही नाही नाही, त्या राणीच्या पोराला पण बोलू नका खाल्ल्या.
त्या बारका पोर अरे मेला अख्ख्या गावभर करील, मेला दलेद्री दा.
हा हा मेला लय येडा इथं.
चल बा आपण.
चल.